नमस्कार, सोशल युवा पुढारी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. मी अविनाश नाळे. आज व्हिडिओ बनवण्याचा हाच उद्देश आहे की एक शेतकरी बांधवांसाठी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आली आहे. तर ती अपडेट म्हणजे शेतकरी I D card. सध्या शासन स्तरावर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी I D card काढण्याची प्रक्रिया सुरू आहे. ती त्या संदर्भात जर तुम्हाला हे शेतकरी कार्ड हवं असेल तर तुम्हाला तुमच्या जवळील सी एस सी केंद्र असेल त्या ठिकाणी तुम्हाला जाऊन भेट द्यावी लागेल किंवा आपले सरकार सेवा केंद्र असेल या केंद्रांना जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने तुम्ही अर्ज दाखल करू शकता. त्याचबरोबर तुम्ही स्वतःही ॲग्रीस्टॅकच्या वेबसाईटवरून स्वतःही तुम्ही या I D कार्डसाठी तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. तर याची प्रक्रिया जाणून घेणार आहोत आपण थोडक्यामध्ये की हे कार्ड कशासाठी आहे. Farmer I D card हे प्रामुख्यानं जशा की शासकीय योजना असतील, उदाहरणार्थ पीक विमा असेल, अनुदान असेल, त्याचबरोबर जे पी एम किसान योजनेचा लाभ मिळतो शेतकरी बांधवांना, तर यासाठी हे I D card हे महत्त्वपूर्ण असणार आहे. तरी हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवावा. त्याचबरोबर जर आमचं सोशल युवा पुढारी यूट्यूब चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच माहितीपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत येत राहतील. तर मित्रांनो, आपण आता जाणून घेऊया की नेमकं या फार्मर I D कार्डसाठी कोण ॲप्लिकेबल असणार आहेत. तर सध्या तरी शासन स्तरावरून जे व्यक्तिगत खातेधारक आहेत, जसे की वैयक्तिक ज्याच्या नावावरती शेती आहे, ज्याचा सातबारा आहे, ते या योजनेसाठी किंवा या I D कार्डसाठी पात्र असतील. त्याचबरोबर सध्या तरी शासन स्तरावरून जे सामायिक खातेधारक आहेत त्यांच्यासाठी आणखी कोणतीही अपडेट आलेले आहेत. तर अशाच अपडेटसाठी आता जे काही शासन स्तरावरून ज्या जे आदेश येतील ते आदेश आपल्याला समजतच जातील. तर आपण पाहूया की Agristack या वेबसाईटवरून तुम्ही कशा पद्धतीनं अप्लाय करणार आहात, त्याचबरोबर कोणते शेतकरी यासाठी पात्र राहणार आहेत तेही पाहूयात आपण. तर या फार्मर I D कार्डसाठी प्रथमतः प्रत्येक शेतकऱ्याचा जो मोबाईल नंबर आहे तो आधार कार्डशी लिंक असायला हवा. त्याचबरोबर त्या शेतकऱ्याचा विहित नमुन्यातला सातबारा आणि जे आधार कार्डवर नाव आहे ते सेम असायला हवं, जेणेकरून काही अडचण निर्माण होणार नाही ॲप्लिकेशन करण्यासाठी. तर सध्या शासन स्तरावरून याचं काम मोठ्या प्रमाणावर सुरू आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सध्या थोड्या तांत्रिक अडचणी असल्यामुळे याच्यामध्ये थोडासा विलंब होतोय. तर अशाच या ज्या योजनेमध्ये आता येणाऱ्या काळामध्ये शासन स्तरावरून काम चालू आहे, तर त्यासाठी माझी अशी विनंती आहे की जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी या फार्मर I D कार्डला अप्लाय करण्यासाठी तुमच्या जवळील सी एस सी केंद्राला भेट द्या. जर काही तुम्हाला तांत्रिक अडचण निर्माण होतील किंवा काही अडचण निर्माण झाली तर तुम्ही संबंधित महसूल विभागाचे अधिकारी असतील, तलाठी असतील, तहसीलदार असतील किंवा जे तुम्हाला ऑनलाईन करणारे व्यक्ती असतील की सी एस सी किंवा आपले सरकार सेवा केंद्रात जे ऑपरेटर असतात त्यांच्याशी तुम्ही संवाद साधा, काय अडचण निर्माण होते हेही पहा. त्याचबरोबर तुमचा अर्ज हा दाखल झाला का नाही, तुम्ही तुम्हाला एक त्याची पावती मिळेल, ती पावती जपून ठेवा, जेणेकरून तुम्हाला भविष्यात आणखी शासन स्तरावरून तर त्याचं कार्ड बाय पोस्ट येणार आहे का डिजिटल तुम्हाला मिळणार आहे हेही आणखी निश्चित नाही आहे. तर त्यासाठी तुम्ही जी तुम्ही ऑनलाईन केलेली पावती असेल ती पावती जपून ठेवा, जेणेकरून त्याचा भविष्यामध्ये तुम्हाला रेफरन्स म्हणून त्याचा उपयोग करू शकता तुम्ही. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली, तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवाल अशी आशा आहे. भेटूया अशाच माहितीपूर्ण नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.